नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्व, आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न मी स्पष्टीकरण करतो आहे. केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात इतक्या टक्क्यांनी वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांनी महागाई भत्त्यात इतक्या टक्क्याची वाढ, फडणवीस सेंट्रल अँड एम्प्लॉईज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या महागाई भत्त्यात होणार बंपर वाढ. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सध्याच्या महागाईच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता म्हणजे DA एक महत्त्वाची बाब ठरली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी या भत्त्यात वेळोवेळी होणारी वाढ त्याप्रमाणे आर्थिक स्थितीवर प्रभाव टाकत असते. आज आपण या संदर्भात सद्यस्थितीत विश्लेषण करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील वाढ. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्यात 3% वाढ जाहीर केली आहे. ही वाढ अखिल भारतीय ग्राहक किमतीच्या निर्देशांकानुसार म्हणजे AICPI च्या आधारे निश्चित केली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलै महिन्यात हा लाभ मिळतो. विशेष म्हणजे जून 2025 मध्ये पुन्हा एकदा 3% वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या वाढीचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांसोबतच निवृत्ती वेतनधारकांनाही मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांची स्थिती पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र परिस्थिती वेगळी आहे. जुलै 2000 पासूनचा महागाई भत्ता अद्याप राज्य कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. मात्र या संदर्भात सकारात्मक हालचाली सुरू झाल्या आहेत. प्राप्त माहितीनुसार आपण त्याचे विवेचन करूया. एक, केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% DA वाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर. 2, येत्या आठवड्यात राज्याचे मुख्यमंत्री याबाबत महत्त्वाची घोषणा करण्याची शक्यता. 3, जुलै 2024 पासून कालावधीत थकबाकीची रक्कम कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देण्यात येणार आहे. महागाई भत्त्याचे महत्त्व. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांचा एक महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या महागाईच्या प्रभावामुळे कर्मचाऱ्यांना सांभाळण्यासाठी हा भत्ता दिला जातो आणि त्यांच्याप्रमाणे त्यांचे जीवनमान कायम राहण्यास मदत होते. महागाई भत्त्यातील वाढ ही खालील घटकावर आधारित असते. अखिल भारतीय ग्राहक किमतीवर आधारित असते. देशातील महागाईच्या पातळीवर ठरते आणि सरकारच्या आर्थिक तिजोरीवर असणारा भार आणि एकूण देशाची आणि घटक राज्याची स्थिती लक्षात घेता कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी 2025 पासून 3% वाढ, जून 2025 पासून पुन्हा वाढ होण्याची शक्यता. निवृत्ती वेतनधारकांनाही समान लाभ मिळणार. महागाई भत्त्याची ही वाढ खालील घटकावर आधारित आहेत. राज्यातील अखिल भारतीय ग्राहक किमती निर्देशांक, देशाच्या महागाई पातळीतील वाढ, सरकारच्या तिजोरीतील आर्थिक भर, अर्थव्यवस्थेतील एकूण स्थिती. कर्मचाऱ्यांसाठी राज्य जुलै 2024 पासून थकबाकी लवकरच मिळण्याची शक्यता. केंद्राच्या धर्तीवर 3% वाढीचा प्रस्ताव विचाराधीन आहे आणि लवकरच मुख्यमंत्र्यांकडून घोषणा होण्याची अपेक्षा आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ ही आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्वाची आहे. केंद्र सरकारने या संदर्भात वेळोवेळी निर्णय घेतला आहे आणि राज्य सरकारने मात्र थोडा विलंब केला आहे. तथापि राज्य सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय होईल अपेक्षा आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much. Best of luck for your life. धन्यवाद.